नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. मनोज जरांगे पाटील हे आज अहमदपूरहून नांदेडकडे जाणार असल्याचे समजल्यामुळे सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागतासाठी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठी गर्दी केली होती. मनोज जरांगे पाटील हे शिरूरपर्यंत आले असल्याची संदेश कार्यकर्त्यांना देण्यात आला होता, परंतु काही तांत्रिक कारणामुळे मनोज जरांगे पाटील हे अहमदपूरला येऊ शकले नाहीत. तशी सूचना दिलगिरी व्यक्त करत नाना कदम यांनी सर्व कार्यकर्त्यांना हा संदेश दिला की काही तांत्रिक कारणामुळे मनोज जरांगे पाटील हे अहमदपूरला येऊ शकलेले नाहीत, परंतु सकल मराठा समाजाच्या युवा कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात अतिशय कमी वेळेत छत्रपती शिवाजी महाराज चौकात गर्दी करून मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी फटाक्यांची आतषबाजी करून त्यांची प्रतीक्षा करत ते बराच वेळ थांबले होते. परंतु रात्री 9 वाजेपर्यंत ते न आल्याने शेवटी कार्यकर्ते आपल्या घराकडे रवाना झाले. धन्यवाद.